मुंबई येथे राष्ट्रवादी प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची नुकतीच राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेले बाबा सालार यांनी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्यासह भेट घेऊन त्यांचा शाल घालून सत्कार केला. या भेटीत सोलापूर शहरातील विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील प्रभागाची पक्षाची स्थिती, विविध विकास कामे, सभासद नोंदणी अभियान या विषयावर चर्चा करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी बाबा सालार आणि त्यांचे सहकारी यांचे पक्षात स्वागत केले. पक्षाची ध्येय धोरणे जनसामान्यांपर्यंत पोहोचवून पक्ष संघटन मजबूत करा, तसेच प्रत्येक प्रभागात सभासद नोंदणी अभियान राबवून पक्षाचा प्रसार करा. पक्ष विकास आणि लोकहिताच्या कामासाठी आपल्या पाठीशी आहे असे सांगत अल्पसंख्याक समाजातील प्रश्न शासन स्तरावर सोडवण्यासाठी हवी ती ताकद देण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बाबाभाई सालार यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.